विमा मंजूर शेतकऱ्यांना या दिवशी नुकसान भरपाई मिळणार. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या दुष्काळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिला आहे. राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. विशेषतः नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विमा योजनेंतर्गत मोठी पावले उचलली आहेत. राज्य सरकारने पीक विमा वाटपासाठी एक नवीन पद्धत स्वीकारली आहे, जी बीड पॅटर्न किंवा कप अँड कॅप पॅटर्न म्हणून ओळखली जाते. या पद्धतीनुसार पीक विम्याची रक्कम एकशे दहा टक्के पर्यंत असल्यास ती पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित केली जाते. मात्र जर ही रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम राज्य सरकारकडून दिली जाते. निधी वाटपाचे विश्लेषण. सहा प्रमुख जिल्ह्यांसाठी अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि सातारा एकूण तेहतीसशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील विभाजन पुढीलप्रमाणे आहे. गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. विशेषतः नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विमा योजनेंतर्गत मोठी पावले उचलली आहेत. एक. पीक विमा वाटपाची प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. दोन. शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे. तीन. राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील समन्वय वाढणार आहे. चार. भविष्यात अशा प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी एक कार्यक्षम यंत्रणा उभी राहणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी नक्की आनंदाची बातमी आहे. पीक विमा आता मंजूर झालेला आहे, त्यामुळे कशाप्रकारे तो आपल्याला मिळवता येईल याचे देखील माहिती आपल्याला मिळालेले आहेत. ही माहिती सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचे आहे, त्यामुळे नक्कीच जनजागृती होणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की पीक विमा मंजूर झालेला आहे, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपण पाहिले आहे. आमच्या सर्व लेटेस्ट अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.